आपण पाहत आहात Action Maharashtra News.
करण्यात आलेलं आहे. सर्व जे अनुयायी आहेत ते आज विहारात आले आणि मला स्पेशली तिकडून मार्गदर्शन करण्यास पाठवलं बोलवलं. आमच्या बबल्याने सांगितलं की साहेब, तुम्ही या, मार्गदर्शन करा, आमच्या मुलांना MPSC, UPSC कसं काय क्रॅक करता येईल या संदर्भात मला थोडं मार्गदर्शन करायचं आहे. परंतु काही कारणास्तव मी बबल्याचा माझा कायम काही गोष्टीवर वाद होत असतात की बबल्या, आपल्याला इथे एवढा मोठा तुम्ही विहार बांधलेला आहे, तर आपल्या समाजाचे, आपल्या जातीचे किंवा आपल्या भागातले काही लोक आजपर्यंत एक कॉन्स्टेबलसुद्धा भरती झाले नाही किंवा एखाद्या क्लास 4, क्लास 3 किंवा क्लास 2 किंवा क्लास 1 अधिकारी आजपर्यंत कोणी झाले नाही. तू एवढा मोठा प्रोग्राम अरेंज करतो, परंतु त्या प्रोग्रामच्या जो काही तू काही खर्च करतो त्यातला अर्धा कट कर आणि वरती आपण एक हे पुस्तकालय आपण तयार केलेलं आहे. त्यामध्ये काही पुस्तकं आण, काही MPSCचे मार्गदर्शन ठेव, काही UPSCचे मार्गदर्शन ठेव, काही लोकांना अभ्यासाचं मार्गदर्शन ठेव, पोरांना काहीतरी तुम्ही काहीतरी नवीन करण्याची चालना द्या. कारण विश्रांतवाडी भागात, कारण मी महाराष्ट्रातल्या बहुतेक पोलीस स्टेशनमध्ये मी काम केलेलं आहे. अशा भरपूर ठिकाणी मी पाहिलं की त्या त्या भागातल्या झोपडपट्टीतले असो किंवा चाळीतले असो किंवा काही, तर कोण ना कोणतरी क्लास 1 अधिकारी, कोण ना कोणतरी क्लास 1, क्लास 2, क्लास 3 किंवा कॉन्स्टेबल किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये. परंतु मी आता 2, 2.5, 3 वर्ष इथं झालेलो आहे, परंतु आपल्या भागातलं मला असं काही दिसून आलं. प्रोग्राम बाकी मोठमोठे होतात तिथे आपल्या इथे. प्रोग्रामच्या बाबतीत तर मी बघतो तर विश्रांतवाडी तर पूर्ण महाराष्ट्रात हात पकडणार नाही, एवढे प्रोग्राम छान होतात. परंतु ते प्रोग्राम न होता बाबासाहेबांच्या विचाराने, बौद्धांच्या विचाराने जे काही छान छान आपले काही कार्यक्रम किंवा जे काही आपल्याला शिक्षणासंदर्भात काही करता येईल याचा आपण विचार केला पाहिजे. आपल्याकडे भरपूर हुशार मुलं आहेत, पण त्यांच्या बुद्धीला चालना नाही. का? कारण त्यांना नॉलेजच नाही. कारण त्यांना कोण चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू शकत नाहीये किंवा त्यांना आपण MPSC, UPSC काय आहे ते कळत नाही. त्यांना गव्हर्नमेंट सेक्टरच्या किंवा महानगरपालिकेमध्ये किंवा नीटची एक्झाम्स असतील, CET असतील, परत JEE असतील, या संदर्भातलं नॉलेज नसल्यामुळे काही आपल्या मुलांचा जो काही प्रगतीचा जो मार्ग तो खुंटलेला आहे. ज्या वेळेला बौद्ध विहार बांधलं त्यावेळेला बांधत असतानाच माझं बबल्यानं आपल्या इकडच्या ज्या काही मित्रमंडळींना माझं हे होतं की तुम्ही कमीत कमी एक पुस्तकालय किंवा असं काही बांधा की जिथे आपल्या भागातील लोक ते अभ्यास करतील आणि कमीत कमी आपल्याला नाही जरी 200-500 पैकी 2-4 लोक जरी काही अधिकारी कर्मचारी झाले तर आपल्या या विहाराचा काहीतरी फायदा झाला बनवल्याचा आणि आपले पोरं मोठी झाली किंवा एक चांगल्या सेक्टरला लागली, आपल्याला त्याचा अनुभव येईल आणि आपल्याला ते आवडेल. तर माझं कायम बबल्याशी याच गोष्टी वाद असायचा. तर त्यानंतर मी आता 14 एप्रिलच्या प्रोग्रामनंतरही मी त्याला सांगितलं की आपल्याला पुस्तकं जमा करायचे, तू खर्च कमी कर. त्यांनी त्यातल्या त्यात पण प्रोग्राम मोठा केला पण खर्च कमी केला. त्यामध्ये आता पुस्तक घ्यायचं त्याचं ठरलेलं आहे. दसऱ्याला काहीतरी तो परत पुस्तक आहे. मीही त्याला बोललो की मी तू जेवढं करशील त्याच्यापेक्षा तेवढेच त्याच्या पैशाची मीही तुला पुस्तकं दान करेन. त्यामध्ये अधिकारी कर्मचारी झाले तर उद्या कमीत कमी मला बोलणार की एक शेख साहेब म्हणून होते आणि त्यांनी इथे काही ना काहीतरी डोनेट केलं आणि त्यामुळे आमच्या पोरांना, आणि काय पुस्तकं भरपूर महागडी असतात, तुम्हाला बाकी सगळं स्वस्त भेटेल, पुस्तकं घ्यायला आपल्याकडे पैसे नसतात आणि गरिबाच्या मुलांना, मी गरिबाचाच पोरगा आहे त्यामुळे मला माहिती आहे की पुस्तकाचं काय व्हॅल्युएशन आहे. आम्ही 10वी 11वी 12वी किंवा MPSCची एक्झाम आहे ते आता मित्रांकडनं ज्यांचे ज्यांचे प्रशासन अधिकारी झाले त्यांच्याकडनं मी जुनी पुस्तके घेतली, त्याचा अभ्यास केला आणि पुस्तके अपडेट होतात, जनरल नॉलेज अपडेट होत राहतात, पण तुमच्याकडे पुस्तकांचा खजिना पाहिजे. खजिना असला की तुम्ही अभ्यास करत राहता. आणि काय तुमच्याकडे तुमची भौगोलिक परिस्थिती तर सेमच राहणार, ती काही चेंज होणार नाही, परंतु पुस्तकं येत राहिली पाहिजे. कारण तुमच्या इथे मी बघितलं की मुलं डोनेशन करणारी आहे. तुमच्या या BKMMमध्ये मुलांचं मी बघितलं की एक चांगल्या प्रकारे जर एखादा कार्यक्रम करायचा झाला तर सगळे भागातले मिळून येऊन एक चांगल्या प्रकारचे अमाऊंट डोनेट करतात. तर त्यावेळेला जेव्हा तुम्ही डोनेट करता तर त्या डोनेटच्या पैशामधनं तुम्ही या भागातल्या लोकांना, या भागातल्या मुलांना, या भागातल्या मुलींना चांगलं शिक्षण भेटेल यासाठी किंवा ते चांगल्या प्रकारे एखादा प्रशासकीय अधिकारी बनेल यासाठी तुमचे प्रयत्न झाले पाहिजेत अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी कायम बबल्या आणि माझे जे काही मित्र आहेत त्यांना मी कायम मार्गदर्शन करत होतो की बाबा हे असं करा, मी तुमच्या प्रोग्राम, कारण मी कायम येतो, आवाज कमी करा किंवा तुमचा DJ बंद करा किंवा समोर आता गेलो MBDM तिथं DJ कमी करा. तुम्हाला वाईट वाटत असेल की साहेब असे का वागतात. बाकीच्या दिवशी मी तुमच्याशी एकदम गोडीत वागतो आणि प्रोग्राम आला की साहेबाच्या अंगात काय येतं, माझ्या अंगात येत नाही. माझं म्हणणं काय माहिती काय, गरीबाचा पोरगा कधी मोठा अधिकारी बनणार. हे DJ किंवा नाचणं गाणं हे एवढ्या पुरतं सीमित आहे का? आपले जे जे काय आपले आई वडील आहेत ते आई वडील जीवाचं रान करतात, सगळे गरीब लोक आहेत आणि सगळे काम करून आपल्या मुलाबाळांना पाळणार आहेत. तर जर आपल्या विहाराकडून अशी काही अभ्यासाची मदत झाली, चांगले गाईडलाईन करणारे जर व्यक्ती इथे बोलवले गेले, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करणारे लोक बोलवले गेले, काही MPSCचे, काही काही JEEचे, काही नीटचे, तुमच्या भागातूनही डॉक्टर बनायला उशीर होणार नाही. कारण गरीब पोस्टवर IAS officer झालेले, IPS झालेले आणि प्रशासकीय मोठमोठ्या पदावरती जाऊन बसलेले. कसं आहे की बाबासाहेबांनी ज्या वेळेला राज्यघटना लिहिली, ज्यावेळेला राज्यघटना लिहिली, संसदेत ती पारित करायची होती, ज्यावेळेला पारित करायची होती ती पारित केली, बाबासाहेब भरपूर खुश होते, भरपूर खुश होते, एवढे खुश होते. त्यावेळेला काँग्रेसचा, त्यावेळेचा काँग्रेसचा एक मोठा नेता, अरे बाबासाहेब आप तो आज बहुत खुश हो, क्या बात है? बोला अरे मैंने आज राज्यघटना संसद में पारित की है और वो संसदेत त्याची मान्यता झालेली आहे आणि आता मी खूप खुश आहे. अरे आप क्या ऐसा कर रहे हो, हम तो पैसे से हर आदमी को बिकत लेंगे, तब तुम क्या करेंगे? तर बाबासाहेबांनी त्यावेळेला सांगितलं होतं की ज्या वेळेला माझ्या लोकांना ही राज्यघटना समजली, माझा माणूस जेव्हा सुशिक्षित झाला त्यावेळेला या तुमच्या पैशाची किंमत तुमच्याकडे झिरो असणार आहे आणि त्यावेळेला तुमच्यासारखा भिकारी कोण नसणार आहे. आणि मी जी राज्यघटना लिहिलेली आहे त्या राज्यघटने ह्याच्यापूर्वी राजा हा राणीच्या पोटी जन्मायचा, राजा हा राणीच्या पोटी जन्मायचा. आता या राज्यघटनेमुळे राजा हा गरिबाचा पोरगा मिळू शकतो आणि त्याचा एकदम तुम्हाला प्रत्यय आपले पंतप्रधान बघा, आपले मुख्यमंत्री बघा, काही मोठे मोठे नेते बघा, चहावाला पंतप्रधान बनतो, रिक्षावाला मुख्यमंत्री बनतोय. म्हणजे हे कोणाचं हे म्हणजे की बाबासाहेबांनी जी काय राज्यघटना दिली आहे, जे काय आपल्याला अधिकार दिले, पण त्याचप्रमाणे काही प्रशासकीय अधिकारी बी आहेत. तुम्ही आता 12th fail picture पाहिला असेल, त्यामध्ये जे काही शर्मा साहेब आहेत त्यांनी जे काय अभ्यास केला, त्यांनी एक गरिबाचा मुलगा आज ॲडिशनल DG लेवलचा अधिकारी झाले, काही प्रशासकीय अधिकारी. मी आज तुमच्यासमोर जो उभा आहे, मी गरिबाचाच मुलगा आहे, मी कुठे श्रीमंताचा मुलगा नाही. त्यामुळे कायम ज्यावेळेला इथं डीजे वाजतो की बबल्याचा माझा वाद होतो, अरे बबल्या डीजे कशाला वाजवतो, अरे बबल्या डीजे कशाला वाजवतो, बबल्या म्हणतो साहेब आवाज कमी करून वाजतो. पण बबल्याचं माझं काय म्हणणं असतं की बबला तसं काय करू नको, मुलं कशी आपली काही सुधारतील, मुलांवर आपला कसा काही चांगला प्रभाव येईल. आणि बाबासाहेबांनी एवढ्या काय डिग्र्या घेतल्या आहेत, या पूर्ण जगात कुणी एवढ्या डिग्र्या घेतल्या नाहीत, 72 डिग्र्या आहेत. मी 3 डिग्र्या घेतल्या. 3 डिग्री घेता घेता मी आत्ताही माझं ग्रॅज्युएशन बाबासाहेबांच्या प्रोजेक्टवर केलेलं आहे, बौद्धांचा मी अभ्यास केलेला आहे. त्यामुळे मी त्यांना प्रेरित होऊन मी आत्ताही LLB झालो आहे. मी आत्ता शिकत होतो, माझं LLB पूर्ण झालं आहे. कोणाला प्रेरित होऊन? आता तुमच्याकडे तर एवढं मोठं हे आहे, आज त्यांनी जसं सांगितलं तसं तुम्ही वागलं पाहिजे ना. शिका, संघटित व्हा.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. ज्या वेळेला तुमच्याकडे अभ्यास आहे, ज्या वेळेला तुमच्याकडे शिक्षण आहे, ज्या वेळेला तुम्हाला बदल घडवायचे असेल, त्रास होणार. एका दिवसात बदल होत नाही, एक वर्षात होत नाही, 2-4 वर्षात होत नाही. मी गरीबाचा पोरगा, आता मी गरीबाचा पोरगा आहे ती मला जाण आहे, पण माझे जे बच्चू आहेत ते कोणाची मुलं आहेत? ते एका इन्स्पेक्टरची मुलं आहेत. त्यांना गरीब काय आहे ते माहीत नाही. मी गरीबाचा पोरगा आहे ते मला नॉलेज आहे. तसं कसं आहे की अब्दुल कलाम साहेबांचं एक असं होतं, आपले राष्ट्रपती साहेब, त्यांचं असं म्हणणं होतं की गरीब म्हणून जन्माला आलो, गरीब म्हणून मरणार नाही. बरोबर आहे? गरीब म्हणून मरायचं का? तुमच्याकडे एवढ्या काही तुम्हाला सुखसुविधा सुविधा दिलेल्या आहेत बाबासाहेबांनी, एवढ्या काय तुम्हाला काय अभ्यासात शिक्षणामध्ये, तुम्ही शिक्षणाचा तर फायदा घ्या. आणि मला सांगा, आपण ब्राह्मण लोकांना सारखं बोलतो की साहेब ते लोक आमच्यावर अन्याय करतात. कोण अन्याय करत नाही. मी लहानाचा मोठा ब्राह्मण लोकांमध्ये झालो आहे. अभ्यासवृत्तीचे लोक आहेत, अभ्यास करतात, अभ्यासची 35 35 32 32 वर्ष ते अभ्यास करतात. आणि ज्या वेळेला एखाद्या मोठ्या पदावर किंवा एखादं मोठं एज्युकेशन घेतलं तर नॅचरली त्यांना मोठंच पद भेटणार आहे ना. कुठे कामाला गेल्यानंतर त्यांना मोठंच पद भेटणार, मग ते आपल्या वरतीच बसणार आहे. मग आपण त्यांना कसं काय रोखू शकतो? जर तुम्ही अभ्यास केला आणि जर तुम्ही त्या पदावर गेलो तर तुम्ही तिथंच जाणार आहे ना. त्यामुळे अभ्यास करा, बाबासाहेबांनी जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे ते फॉलो करा. ह्या जगातले एकच
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.